नमस्कार मंडळी, काय हालचाल? आज आपल्याला आता सादर झालेल्या आपल्या भारतीय बजेटबद्दल बोलायचं आहे. चला मग बघूया बजेट म्हणजे काय, सरकारला ते का सादर करावं लागतं आणि ह्या वर्षीचं बजेट मध्यमवर्गीयांसाठी कसं फायदेशीर ठरलंय. व्हिडिओ अखेरपर्यंत बघा, कारण सगळ्या प्रश्नाचे उत्तर मिळणार तुम्हाला. नमस्कार मंडळी, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघताय रियालिटी. आता बजेट म्हणजे नक्की काय? थोडक्यात सांगायचं तर बजेट म्हणजे सरकारच्या पुढच्या वर्षाचा कमाई खर्चाचा हिशोब. हे आर्थिक नियोजन आणि देशाच्या विकासासाठी खूप महत्त्वाचं असतं. सरकार महसूल कसा उभा करणार, कुठे खर्च करणार, महागाईवर ताबा कसा ठेवणार, हे सगळं यात ठरतं. आता तुम्ही म्हणणार, बजेट का गरजेचं असतं? बजेट म्हणजे केवळ खर्चाचा हिशोब नाही, तर देशाच्या विकासाची दिशा ठरवण्याचा मोठा प्लॅन असतो. पारदर्शकता आणि आंतरराष्ट्रीय विश्वास वाढावा म्हणून सरकार दरवर्षी हे सादर करतं. 1 फेब्रुवारी 2025ला अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग आठव्यांदा बजेट सादर केलं. आता मुख्य गोष्ट म्हणजे आयकर सवलत. 2025-26च्या बजेटमध्ये नवीन आयकर स्लॅब जाहीर झालेत. 12 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न करमुक्त असेल. पगारदार लोकांसाठी स्टँडर्ड डिडक्शन 75,000 रुपये ठेवले, म्हणजेच 12.75 लाखापर्यंत, म्हणजेच 2.75 लाखापर्यंत उत्पन्न असलेल्यांना काहीही टॅक्स भरावा लागणार नाही. अर्थमंत्री निर्मला सीतारामन आपल्या भाषणात म्हणल्या, मोदी सरकारनं लोकांना आयकरात भारी दिलासा दिलाय. त्यासाठी टॅक्स स्लॅबमध्ये सतत बदल करून लोकांच्या खिशाला थोडासा आराम मिळवून दिलाय. आता आकड्यांची गोष्ट बघायची झाली तर 2014मध्ये 2.5 लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त होतं, 2019मध्ये 5 लाखापर्यंत, 2023मध्ये 7 लाखापर्यंत आणि 2025मध्ये थेट 12 लाखापर्यंत करमुक्त करण्यात आले. गेल्या वर्षीच्या म्हणजेच 2024च्या बजेटमध्ये 3 लाखापर्यंत उत्पन्न फुकट होतं. 3 ते 7 लाखावर 5% कर लावला होता. 7 ते 10 लाखावर 10%, 10 ते 12 लाखांवर 15%, 12 ते 15 लाखांवर 20% आणि 15 लाखांपेक्षा जास्त कमाई केली की तब्बल 30% आयकर भरावा लागत होता. आता बघा मंडळी, सरकारनं घेतलेला हा निर्णय तुमच्यासाठी फायद्याचा वाटतोय का? तुम्हाला वाटतंय का की यामुळे मध्यमवर्गीयांच्या जीवाला बरं वाटतंय? कमेंटमध्ये सांगा बरं. व्हिडिओ भारी वाटला तर पटापट लाईक करा, सगळ्यांना शेअर करा आणि रियालिटी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी घेऊन येतो अजून एखादा दमदार विषय. तोपर्यंत जय हिंद.